विशेषतः आपल्याला माहिती आहे की विदर्भामध्ये सिंचनाच्या अपुऱ्या सोयींमुळे बराच काळ आमच्या शेतकऱ्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागलाय. किंबहुना एक काळ असा होता की ज्यावेळी केवळ शेतकऱ्यांच्या आत्महत्या या विषयावरच चर्चा व्हायची आणि ज्यावेळेस या आत्महत्येचं मूळ काय याच्यामध्ये आपण जायचो त्यावेळेस लक्षात यायचं की Maharashtra त ज्या भागामध्ये शेतीमध्ये सिंचन पोचलंय त्या भागामध्ये आत्महत्या होत नाहीत, पण जिथे कोरडवाहू शेती आहे, जिथे सिंचन पोचलेलं नाही, तिथलं शेतकऱ्यांचं अर्थकारण हे पूर्णपणे बिघडलेलं आहे. आणि मग मोनोक्रॉप ज्याला आपण म्हणतो त्याच्या आधारावर शेती करायची, मग ती शेती फेल गेली की सावकाराच्या चक्रात अडकायचं. म्हणजे सगळ्याचं मूळ कुठे? सगळ्याचं मूळ हे पाण्यामध्येच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आज आपण विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भ जो आहे हा ॲश्युअर्ड रेनफॉल झोन आहे, पण जसं जसं आपण पश्चिम विदर्भाकडे जातो तसं आपल्या लक्षात येतं की दुष्काळी पट्टा आहे, खारपाण पट्टा आहे किंवा मध्यम पावसाचा पट्टा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात पाण्याच्या अडचणी या आपल्याला या भागामध्ये देखील पाहायला मिळतात. अर्थातच गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात आपण सिंचनाची कामं पूर्ण केली आहेत. विशेषतः 2014 नंतर बळीराजासारखी योजना आपण आणली आणि त्या योजनेतनं विदर्भात जवळपास 90 आपल्या योजना या आपण पूर्णत्वाला नेल्या. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण आज पाणी देऊ शकतो आहोत आणि अजूनही बऱ्याच योजना, गोसीखुर्दचं काम जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये आपण आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की पाण्याच्या संदर्भात बऱ्यापैकी काम आपण त्या ठिकाणी करतो आहोत, पण जोपर्यंत शेतीमध्ये योग्य प्रकारे आणि त्यासोबत पाण्याचा योग्य वापर होत नाही, कारण आपण बघतो की पाणी आल्याबरोबर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे कॅश क्रॉपकडे आपण वळतो आणि मग त्या पाण्याचा अनिर्बद्ध वापर हा देखील मोठ्या प्रमाणात होताना आपण पाहतो. त्यामुळे या पाण्याचं जसं बजेटिंग आपण या ठिकाणी एखाद्या गावामध्ये करतो तसं शेतीच्या संदर्भातही ते करण्याची आवश्यकता आहे.